नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी सोमवार म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी बोलतोय आणि त्या दिवसापर्यंत तरी राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सहभागी झाली अशी बातमी आलेली नाही. त्यामुळे या क्षणी मी बोलतोय तेव्हासुद्धा मनसे हा एक स्वयंभू स्वतंत्र पक्ष आहे. भेटीगाठी कोणाच्या झाला हा विषय बाजूला ठेवा, पण अजूनही महायुतीमध्ये राज ठाकरेंचा समावेश झालेला नाही. अशा वेळेला जर तिकडे काहीच झालेलं नाही तर त्यावेळेला महायुतीच्या विरोधात राजकारण करणारे आहेत त्यांनी आपली अक्कल पाजळण्याची गरज नसते. मग ते संजय राऊत असोत, उबाठा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, किंवा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सुप्रिया ताई असोत, त्यांनी सुद्धा राज ठाकरे जे काय राजकारण करतायत त्यांना शहाणपण शिकवण्याची गरज नाही. जोपर्यंत त्यांची भूमिका ठरत नाही तोपर्यंत त्यांची अशी भूमिका असेल तर आत्याबाईला मिशा असत्या तर हा पोरकटपणा करायचा नसतो. आणि जे व्यवहारी राजकारणात आहेत त्यांनी तर बिलकुल करायचा नसतो. गंमत लक्षात घ्या, महादेव जानकर हा विषय तुमच्यासमोर आहे. तिथे गळ टाकून बघायचा ही जी काय शरद पवारांची स्टाईल आहे, त्यामुळे 2009मध्ये माढा मतदारसंघात आपण ज्यांचा पराभव केला, प्रचंड मोठ्या मतांनी पराभव केला, त्याच राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी महाआघाडीत यावं, त्यांना आपण माढ्याची जागा देतो, इथपर्यंत शरद पवारांनी आमिष दाखवून झालं आणि त्यांना पूरक वाटेल अशा भूमिकेत महादेव जानकर सुद्धा होते. आणि पुढचे 3-4 दिवस होतात न होतात तोपर्यंत महादेव जानकर सरळ गेले आणि देवेंद्र फडणवीसांना मिठ्या मारून मोकळे झाले. मग शरद पवारांनी गाढवही गेलं ब्रह्मचर्यही गेलं अशा स्टाईलमध्ये या वयात राजकारण करणं योग्य आहे का मित्रांनो? गरज होती का? शरद पवार जर स्वतःला 50-60 वर्षाचा राजकीय अनुभव असलेले महाराष्ट्रातले बुजुर्ग राजकीय नेता समजतात तर त्यांनी तरी संजय राऊत किंवा सुप्रियाताई यांच्या इतक्या उथळ प्रतिक्रिया किंवा वक्तव्य करणं आवश्यक नव्हतं. कारण आता जे काय झालं ते बघा, जानकर सुद्धा त्यांना शरद पवारांना पूरक वाटेल असं बोललं असेल तर जानकरांना माफ करता येतं, कारण जानकर हे सुद्धा सुप्रियाताईंची किंवा अजितदादांच्या वयाचे आहेत, शरद पवारांच्या पुढच्या पिढीतले आहेत, मुलासारखे आहेत. परत एकदा एका मुलाने शरद पवारांना उल्लू बनवलं, यापेक्षा या सगळ्या प्रयत्नाचा उपयोग काय झाला? हा प्रयास शरद पवारांनी करायचा कशाला? शरद पवार इतके दुधखोळे झालेत का? पण सांगायचा मुद्दा असा की जो ज्याला पोक्तपणा म्हणतात राजकारणातला, तो राज ठाकरेंसारखा सर्वात तरुण नेता दाखवू शकतो आणि शरद पवार दाखवू शकत नाही, हे खरंच नवल वाटतं मित्र, खरंच नवल वाटतं. त्याची गरज होती का? समजा जानकर जोपर्यंत समोर येऊन आपण महायुतीशी नातं तोडले, आपण महाआघाडीत यायला तयार आहोत याची घोषणा करत नाही, तोपर्यंत त्यांना माढ्याची जागा शरद पवारांनी द्यायची कशाला हा प्रश्न आहे. बरं, ती माढ्याची जागा शरद पवारांना मिळाली आहे का याचं पण कोणाकडे उत्तर नाहीये. तरी शरद पवार मोठा औदार्य करायला निघाले, दाखवायला निघाले. सांगायचा मुद्दा असा की जोपर्यंत आपले प्रतिस्पर्धी आणि समोर जे कोणी आहेत आपल्या विरुद्ध लढायला उभे ठाकलेले, त्यांच्या भूमिका स्पष्ट होत नाहीत, त्यांचे डावपेच स्पष्ट होत नाहीत, तेव्हा त्यांच्या डावपेचाला आम्ही असं उत्तर देऊ हे भाष्य सुद्धा करण्याची गरज नसते. शरद पवारांनी जानकरांना माढ्याचा मतदारसंघ देऊ केला, त्यावर देवेंद्र फडणवीस चकार शब्द बोललेले नव्हते, बावनकुळे बोलले नाहीत, कोणी भाजपचा किंवा अजितदादांचा किंवा एकनाथ शिंदेचा प्रवक्ता सुद्धा महादेव जानकरांविषयी चकार शब्द बोलला नव्हता. मग तो उतावळे पवारांनी उतावळेपणा का करावा या वयात? असो, मुद्दा इतकाच की समोरच्याची भूमिका स्पष्ट होईपर्यंत समोरच्याने पत्ता उतरवायच्या आधी तुम्ही तुमच्या हातातला पत्ता टाकता कसा? पत्ते खेळतात, त्या पत्त्यामध्ये त्या क्रमाने तुमचं पत्ता टाकणं उतारी येते असते. समोर तुमचा जो कोणी खेळाडू आहे त्याने त्याचा पत्ता उतरवलेलाच नाही, त्याच्या आत तुमचा नंबर नसताना सुद्धा तुम्ही आपला पत्ता, हुकमाचा पत्ता टाकण्याची घाई का करता? त्याला उतावळेपणा म्हणतात.
आणि हळूहळू करत सुप्रियाताईंकडे वडिलांचा पोक्तपणा येण्यापेक्षा सुप्रियाताईंचा थिल्लरपणा किंवा छछोरपणा हा पित्याकडे जायला लागलेला दिसतो. कारण पित्याने जानकरांना तिकीट पण देऊन टाकलं आणि ते तिकीट झिडकारून महादेव जानकर देवेंद्र फडणवीसांकडे जाऊन पोहोचले आणि डायरेक्टली महादेव जानकर देवेंद्र फडणवीसांना मिठ्या मारतायत, त्यांना अजितदादा किंवा एकनाथ शिंदे पुष्पगुच्छ देत आहेत. असल्या फोटोतून देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं. देवेंद्र फडणवीसांनी त्यावर भाष्यसुद्धा उघडपणे केलं नाही की बघा पवारांचा डाव आम्ही कसा उधळला, पवारांना आपण गुगली टाकली आणि त्यांची विकेट काढली हे सांगणं सुद्धा देवेंद्र फडणवीसांना आवश्यक वाटत नाहीये. इथे पवारांचा किती मराठी राजकारणामध्ये दारुण पराभव झालेला आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून मी म्हटलं की समोरच्यांच्या भूमिका जोपर्यंत स्पष्ट झालेल्या नाहीत तोपर्यंत तुम्ही आपले पत्ते उघडे का करताय? अर्थात जर पिताच असं वागत असेल तर सुप्रियाताईंनी अगदी झिम्मा फुगडी घातल्यासारखा थिल्लरपणा केला तर मला अजिबात नवल वाटणार नाही. असं मी का म्हणतोय मित्रांनो, जानकरांच्या बाबतीत सुप्रियाताई काही बोललेल्या नाही, पण राज ठाकरेंच्या बाबतीत बोलल्या. ज्या विषयाची गोपनीयता राज ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीने आजपर्यंत कायम राखलेली आहे, असं असताना 24 तास आधी मी बोलतोय त्याच्या 24 तास आधी सुप्रियाताईंनी एक महान वक्तव्य केलं की अशा बाजूला जाण्यापेक्षा त्यापासून राज ठाकरे दूर राहिले आणि महाविकास आघाडीत आले तर त्यांचा योग्य तो सन्मान राखला जाईल. सुप्रियाताई, तुम्हाला महाविकास आघाडी आपल्या पिताजींनी आजपर्यंत केलेलं राजकारण आणि राजकारणात खेळलेलं क्रिकेट, क्रिकेटमध्ये केलेलं राजकारण हे तरी सुप्रियाताईंना माहिती आहे का? असतं तर कोणाचा तरी सन्मान राखला जाईल असली भाषा सुप्रियाताईंनी केली नसती. कारण राज ठाकरे यांना सन्मान्य वागणूक देणं किंवा सन्मानाने वागवणं याची वेळ 4.5 वर्षापूर्वी गेलेली आहे. सुप्रियाताई, तुम्हाला उशिरा कळलं की राज ठाकरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीकडून सन्मान केला जाऊ शकतो हे सुप्रियाताईंना 4.5 वर्षानंतर कळलं.
कारण शरद पवारांनी यथेच्छ राज ठाकरे यांचा आपल्या लबाड राजकारणासाठी वापर करून घेतला आणि जेव्हा त्यांचा सन्मान करायची वेळ आली तेव्हा त्यांच्याकडे सरसकट सराईतपणे पाठ फिरवली. सन्मान करायचा होता तेव्हा न बोलताही शरद पवारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांचा सहजगत्या अपमान करून टाकलेला आहे. आणि त्या शरद पवारांची लाडकी कन्या आज मोठा आव आणून राज ठाकरेंचा सन्मान केला जाईल अशी भाषा वापरते, तेव्हा म्हणूनच हसावं की रडावं हे कळत नाही, हे कळत नाही. सन्मान म्हणजे काय असतो सुप्रियाताई? सन्मान म्हणजे काय असतं? तुमचे दुसरे चुलत भाऊ अजितदादांचे धाकटे भाऊ श्रीनिवास पवार यांनी जी काही मुक्ताफळं आपल्या सख्या थोरल्या भावाबद्दल उधळली त्याला सुप्रियाताई सन्माननीय वागणूक म्हणतात का? सन्माननीय वागणूक म्हणजे सुप्रियाताईंच्या शब्दकोशात काय अर्थ असतो जरा तो एकदा स्पष्ट करून सांगा. आपल्या थोरल्या सख्या भावाला श्रीनिवास पवार नालायक माणूस म्हणतात, हा सन्मान असतो का? आणि राज ठाकरेंना सन्माननीय वागणूक जर यापूर्वी शरद पवारांकडून, राष्ट्रवादीकडून आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीकडून मिळाली असती तर 2 वर्षापूर्वी, आता लवकरच 9 तारीखला एप्रिलला गुढीपाडवा येतोय, 2 वर्षापूर्वी 2022च्या गुढीपाडव्याचं निमित्त करून तुम्ही जो सन्माननीय वागणूक दिलीत त्याची परतफेड राज ठाकरेंना करायला लागली नसती. 2 वर्षापूर्वी शिवाजी पार्कच्या भव्य मैदानावर विराट मेळाव्यात राज ठाकरे यांनी जे वाभाडे तुमच्या पिताश्रींचे काढले ती तुम्ही जो सन्मान देऊ शकता त्याची केलेली परतफेड होती. शरद पवारांचा पक्ष स्थापन झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला आणि महाराष्ट्रामध्ये जातीयवादी राजकारण सुरू झालं, मोकाट झालं. हे राज ठाकरे यांनी 2 वर्षापूर्वी शिवाजी पार्कच्या जाहीर सभेत ठणकावून सांगितलं होतं आणि 15 दिवस तरी तुमच्या पिताश्रींची झोप उडाली होती. सभेतून किंवा पत्रकार परिषदेतून आपली सफाई देत शरद पवारांना फिरावं लागलं होतं. त्या राज ठाकरेंना असं का बोलायची पाळी आली?
शरद पवार, सुप्रियाताई किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून सन्माननीय वागणूक मिळण्याची शक्यता असती किंवा सन्माननीय वागणूक मिळाली असती तर राज ठाकरे हे इतकं टाकून बोलले असते का? अपमानास्पद बोलले असते का? वाभाडे काढणारं भाषा बोलले असते का? जरा विचार करा सुप्रियाताई, कमीत कमी विचार करायला सुरुवात करा. समोर जे भडभुंजे माईक घेऊन, कॅमेरा घेऊन तुमचेच भाडेतुरी लोक फिरतात ते तुम्हाला उलट विचारत नसतील म्हणून जनतेसमोर हास्यास्पद ठरू नका. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्याच प्रेरणेने राज ठाकरे यांनी लाव रे तो व्हिडिओ असा जो धुमाकूळ घातलेला होता त्याचा काहीही फायदा लोकसभा निवडणुकीत तरी काँग्रेस राष्ट्रवादी पक्षांना मिळाला नाही. पण ज्या वेळेला त्याच्या बदल्यात राज ठाकरे यांना सन्माननीय वागणूक देण्याची वेळ आली होती तेव्हा शरद पवारांनी काय केलं? सगळ्यांची अपेक्षा होती की आता विधानसभेच्या निवडणूक आल्यात आणि विधानसभांच्या निवडणुकीमध्ये लोकसभेत जी कामगिरी राज ठाकरे आणि मनसेने बजावली होती त्याची परतफेड शरद पवारांच्या पुढाकाराने होईल. लोकसभेची एकही जागा मनसेने लढवली नव्हती, पण 10 ते 12 सभा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेना भाजप युतीच्या विरोधात तोफ डागल्यासारख्या राज ठाकरेंनी सभा घेतल्या होत्या. त्याचा फायदा काँग्रेसला मिळाला, राष्ट्रवादीला मिळाला की न मिळाला हा स्वतंत्र विषय, पण त्यांनी तर एक बाजू घेतली होती आणि ती बाजू शरद पवारांची होती, काँग्रेस पक्षाची होती, अगदी राहुल गांधींची होती. त्यासाठी सन्मानपूर्वक त्या उपकाराची परतफेड करण्याची वेळ ऑक्टोबर 2019 विधानसभा निवडणूक होती. शरद पवार प्रामाणिक असते, सुप्रियाताई प्रामाणिक असत्या तर त्यांनी सन्मानाची वागणूक तेव्हाच राज ठाकरेंना दिली असती. पण तेवढी कोणाच्या उपकाराची जाणीव, सहकार्याची जाणीव पवार खानदान ठेवतं का? जरा त्याचाही सुप्रियाताईंनी अभ्यास करावा. मला आठवतं ती लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर शरद पवारांनी मोठ्या चतुराईने EVM या मतदान यंत्राच्या विरोधात लढाई करण्याचं नेतृत्व किंवा सेनापती पद राज ठाकरेंकडे सोपवलं होतं. मुंबईत एक पत्रकार परिषद सर्वपक्षीय घेऊन राज ठाकरे दिल्लीत निवडणूक आयोगासमोर गेले होते. निवडणूक आयोगासमोर सुद्धा त्यांनी कागदी मतपत्रिकेवर मतदान व्हावं हा आग्रह धरला होता. पण जेव्हा विधानसभा निवडणुका आल्या तेव्हा हे सगळे भाजप विरोधातले सगळे पक्ष राज ठाकरेंच्या पाठीमागून गायब झालेले होते. राष्ट्रवादी पक्ष नव्हता, काँग्रेस पक्ष नव्हता, राज ठाकरे एकाकी पडले होते. आणि राज ठाकरेंनी मग तीच भूमिका पुढे रेटत जोपर्यंत कागदी मतदान येत नाही किंवा EVM बंद होत नाही तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार टाकावा अशी टोकाची भूमिका घेतली होती. त्या भूमिकेची पाठराखण करायला तरी शरद पवार पुढे आले होते का? लोकसभेत वापरलेल्या राज ठाकरेंना शरद पवारांनी वाऱ्यावर सोडून दिलं होतं. आणि कोणीतरी एका पत्रकार परिषदेत शरद पवारांना प्रश्न पण विचारला की महाआघाडीमध्ये किंवा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सामावून घेणार का, त्यांच्याशी जागा वाटप करणार का? तेव्हा शरद पवारांनी त्याला सरळ उत्तर न देता तो प्रश्न टाळला होता आणि म्हणाले होते की राज ठाकरेंची आणि मनसेची भूमिका अशी आहे की आम्ही त्यांच्यावर जाऊ शकत नाही, लोकशाही निवडणुका लढवाव्याच लागतात आणि राज ठाकरेंची भूमिका EVM जाईपर्यंत निवडणुका लढवायच्या नाहीत अशीच आहे आणि त्यामुळे आम्हाला निवडणुकीतून लोकशाही जगवायची आहे, तेव्हा EVM असलं तरी आम्ही निवडणुकीत जाणार आहोत आणि म्हणून आम्ही मनसेच्या भूमिकेवर सहमत नसल्यामुळे त्यांना बरोबर घेऊ शकत नाही. ही जी काय चतुर पळवाट शरद पवारांनी काढली त्यामुळे राज ठाकरे त्या निवडणुकीत पुरते एकाकी पडले होते. शेवटच्या क्षणी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला म्हणून अतिशय मोजक्या जागा राज ठाकरे लढवू शकले. पण लोकसभेपासून विधानसभेपर्यंत जो 6 महिन्याचा कालावधी होता त्यामध्ये आपल्याला उद्या महाविकास आघाडीत घेणार नाहीत याची हिंटसुद्धा राज ठाकरेंना मिळाली नव्हती. त्यामुळे आज ना उद्या आपला महाविकास आघाडीमध्ये समावेश होईल या आशेवर असलेल्या राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी दगा फटका झालेला होता. त्यामुळे शेवटी निवडणुकीचे अर्ज भरायची वेळ आली तेव्हा आपल्या कार्यकर्ते आणि पाठराखे यांच्या आग्रहास्तव राज ठाकरेंना निवडणुकीच्या आखाड्यात उतरावं लागलं आणि मला आठवत नाही पण 20-25 जागा काहीतरी मोजक्या त्यांनी लढवल्या, त्यापैकी फक्त एका जागी कल्याणच्या एका मतदारसंघात त्यांचा राजू पाटील हा आमदार निवडून आला.
पण खेळवत ठेवून ऐन वेळेला पाठ फिरवणं आणि आपल्यावर विसंबलेल्याला दगा देणं ही शरद पवारांची गुगली 40-50 वर्ष चालली. आणि त्याच रागातून 2 वर्षापूर्वीच्या गुढीपाडव्याला राज ठाकरे यांनी थेट शरद पवारांवर आणि तुमच्या राष्ट्रवादी पक्षावर हल्ला चढवला होता. जातीयवादी पक्ष म्हणून जाती जाती तेढ निर्माण करून महाराष्ट्रात जातीय राजकारणाचं विष कालवणारा नेता म्हणून शरद पवारांवर राज ठाकरेंनी उघड उघड हल्ला चढवला होता. 2019च्या विधानसभेच्या वेळेला जर राज ठाकरेंना सन्मानाने वागवलं असतं तर सुप्रियाताई राज ठाकरेंना दुसऱ्या टोकाला जाण्याची वेळ आली नसती. त्यानंतरच राज ठाकरे हे हिंदुत्वाकडे वळले, त्यांचा पक्षाचा झेंडा सुद्धा बदलला. मुद्दा असा आहे मित्रांनो, मुद्दा असा आहे की हे सगळं सुप्रियाताईंना माहितीच नसेल. आपल्या पक्षात काय चाललं ते पण सुप्रियाताईंना माहिती नसतं, आपल्या घरात काय चाललं हे सुप्रियाताईंना माहिती नसतं. आपला हक्काचा थोरला आणि चुलत भाऊ आपल्या पक्षातला फोडणार आहे हे सुद्धा सुप्रियाताईंना माहिती नसतं. त्या राज ठाकरेंना सन्मानाची वागणूक द्यायला निघालेले आहेत. कधी ती वेळ निघून गेल्यावर 2019 ऑक्टोबर सप्टेंबर या काळात राज ठाकरेंना सन्मानाने वागवण्याची वेळ होती. ती वेळ निघून गेल्यानंतर 4.5 वर्षांनी सुप्रियाताईंना जाग आलेली आहे की राज ठाकरेंना आपला पक्ष सन्मानाची वागणूक देऊ शकतो, आपली आघाडी सन्मानाची वागणूक देऊ शकते. अपमान झाल्यावर दुसऱ्यांचा सन्मान करायची वेळ तुमच्यावर आलेली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर उपमर्द झाल्यावर झालेली उपरती असं याला म्हणता येईल. सुप्रियाताई, राज ठाकरेंना सन्मानाची वागणूक तुम्ही आणि तुमच्या पिताजींनी देण्याची वेळ केव्हाच टळलेली आहे. कारण राज ठाकरे जे सन्मानाने वागवू शकतात त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. पुढे बराच इतिहास घडत जाणार आहे, तो डोळसपणे शिकलात तरी कळेल की आपल्याला आपल्या मुरब्बी पिताजींनी कधीच राजकारण शिकवलं नाही, इतिहास तर त्यापेक्षा अधिक शिकवला नाही. त्या सुप्रियाताई, राज ठाकरेंना सन्मानाने वागवणं विसरा. तुमचा सन्मान राजकारणात कसा राहील याकडे जरा लक्ष द्या. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.